गेली नाही का आशाताई तुमची नणंद?
नाही हो गेली अजून, इथंच खपायले. एक महिना झालं, अजून बी जाणार झाले. 4 दिवस राहते आणि जाते म्हणून आली माहेरला. महिना झालं झाली नाही. हो का गाऊन इळातून चार चार गाऊन, चार चार ड्रेस बदलते. दुकानला पण जायचं असलं की म्हणते नवीन कपडे घालतो. एका कामाला हात लावणार झाले. नुसतं उठते, पलंगावर जाऊन बसते, वहिनी जेवाय द्या, वहिनी चहा द्या, वहिनी पाणी द्या. लेकरानं हगलेलं ढुंगण पण मलाच धुवा लागते, तिचे लेकरं ढुंगण मला धुवा लागते. लेकरानं हग काय सांगावं तुम्हाला. सकाळी आहे का नाही लेकराला आंघोळ घाला म्हणले. मी म्हणले मी जरा धुणं धुवून घेते, तुम्ही तुमच्या लेकराला जरा आंघोळ घालून कपडे द्या म्हणले. तर माझ्यावर लाग राग लेकराला घेऊन गेली आणि तर उकळी आलेलं पाणी त्या लेकराच्या अंगावर. काय लेकराचा जीव म्हणला असं तळतळून रडत होतं. मी म्हणले गरम होत ना तर कसला दिवस, तुझाच लेकरू आहे, मला काय करायचे. माझ्या लेकराला दिवाळीसारखी दिवाळी दिली तरी पण ह्या बाबाने कपडे घेतले नाही बहिणीच्याच लेकराला. आणि रोज स्टेटस टाकते, माय भाता माझी जांग फिंग असलं काय बी टाकते. आणि माझ्या लेकराचा एक दिवशी पण ठुना, स्वतःच्या लेकराचा ठुना आणि रोज बहिणीच्या लेकराचा स्टेटस ठेवते. माझ्या लेकराला पण वाईट वाटेल का नाही मोठं झाल्यावर, म्हणाल का नाही रोज आत्याच्या पोराचे स्टेटस ठेवत होतं, माझे ठेवत नव्हतं, वाटेल का नाही. आता बघा, आता अजून खात बसले. सकाळपासून तीनदा जेवले. एक महिन्याचं राशन 15 दिवसात संपलाले तिनं आल्यापासून. बघा एक महिना झाला, कवा जाते की कवा नाही की माय लय वैताग आलाय मला.
म्हणाला वहिनी थांबा, आता येऊ द्या, दादालाच नाव सांगते तुमचं.
अहो मी कुठे काय म्हणायले, हे बाई उठ इथून, चाड्या सांगायले माझ्या नंदच्या. अहो, काही शेजारी नेऊन एकाचं दोन काय पण चाड्या सांगायले. मी तर तिला म्हणले माझी ननंद लय चांगली आहे, देवासारखी आहे, मला दुसरी बहीण भेटल्या. ह्या शेजारणीलाच काय काम नाही, डुक्कर तोंडाची वाकट्या तोंडाची येऊन मला चाड्या सांगायले. काय तुम्ही आले 2 महिने झाला, मी तुमच्या पाणी पितो माय, माझी ननंद लय चांगली आहे.